राक्षसी भूक ते भ्रष्टाचाराचा आका असे अनेक भ्रष्टाचाराचे आरोप उपमुख्यमंत्री अजित पवारांनी येत पिंपरी चिंचवडमधील स्थानिक भाजप नेत्यावर केले. याला आता उत्तर भाजपचे आमदार महेश लांडगे या ठिकाणी देणार आहेत. आपल्यासोबत भाजपचे आमदार महेश लांडगे आहेत. दादा, राक्षसी भूक ते भ्रष्टाचाराचा आका, यातला भ्रष्टाचाराचा आका कोण आहे?
त्यांनाच विचारा, तेच सांगतील. आरशापुढं उभे राहिले तर त्यांना कळेल नेमका आका कोण आहे भ्रष्टाचाराचा. त्याच्यामुळं मला काय त्याच्यामध्ये जायचं नाही. त्यांनी एक तर स्पष्टपणे या शहराच्या संदर्भामध्ये एक विकासाची भूमिका घ्यावी आणि मला असं वाटतं की हे आरोप, चुकीचे आरोप, कुणाला बदनाम करणं हे सोडून द्यावं. बदनामीच करायची झाली आणि खरे आरोप करायचे झाले तर पुराव्यानिशी करावे. आणि जर तसंच जर त्यांना जर आरोपात लईच इंटरेस्ट असेल तर मग आम्ही करू चालू आरोप काय आहेत ते, आणि ते पण पुराव्यानिशी चालू करू. उगाच कशाला खाजून हे करताय. आपलं चाललंय ना तर तुमचं चालू द्या. आम्हाला बऱ्याच वर्षापासून आम्ही सहन केलं आहे, आम्ही काही बोलत नाही. एक स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकर म्हणून आम्ही माझ्याबरोबर या पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांनी बऱ्याच लोकांनी सहन केलं. त्यामुळं त्याच्यामध्ये मला खोलात जायचं नाही. त्यांनी त्यांच्या मार्गानं विकास हा भूमुख राजकारण करावं, मी माझ्या पद्धतीने करेन.
सत्तेचा माज आलाय, पैशाची गुरमी असेल, असे अनेक आरोप जे आहेत ते अजित पवारांनी त्या ठिकाणी केले.
त्याला आधार आहे का तुमच्याकडे? काय त्याला दिला का आधार काय तुमच्याकडे?
त्यांनी पत्रकार परिषदेत दाखवले, पुरावे फक्त दाखवले.
नाही, पत्र दिले का तुमच्या ताब्यात? दिले का?
नाही दिले नाही.
आता मी सांगतो, कोर्टात जा, त्यांच्या नावाने 70,000 कोटीचा घोटाळ्याची केस चालू आहे. आहे का नाही? आहे का नाही?
बरोबर आहे ना.
आहे का नाही? असे अनेक आहे पुरावे जे मी न सांगता बारक्या बारक्या राज्यातल्या कुठल्या माणसाला विचारलं तरी ते सांगतील, मुलाला विचारतील. सगळ्यांना माहिती आहे की या महाराष्ट्राचा भ्रष्टाचाराचा आका कोण आहे.
कोण आहे?
आता ते महाराष्ट्राला माहिती आहे ना, मी कशाला सांगायला पाहिजे.
नाही, पण तुम्हाला थेट आरोप केला ना तुमच्यावर की आका नाव न घेता थेट नाही केलं.
जो नाही, माझं नाव नाही घेतलं, मी पण नाव नाही घेणार, मी पण नाव नाही घेणार ना. मला त्यांनी नाव घ्यावं, मी पण चालू करतो, मग माझं पण काय आहे ते. पण मला असं वाटतं की स्वतःच्या ह्याच्यात झाकून पाहायला पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. दुसरीकडे एक बोट करताना आपल्याकडे 4 बोटं असतात. किती असतात? 4 बोटं असतात. आणि ते बरंच काय सांगून जातात, बरंच काय सांगून जातात. बोलताना त्यांच्या चेहऱ्यावरचे नैराश्य सांगून जातं. बोलच्यावर तुम्हाला चेहरा वाचता येतो का? तुम्ही चेहरा वाचा. जे लोक असे आरोप करतात ना त्यांचे चेहरे वाचा, त्यांच्या चेहऱ्यावर लगेच तुम्हाला लक्षात येईल की हे किती आतून पीडित झालेले आहेत, यांना सहन होत नाहीये. या शहरातला कुठलाच माणूस माझ्याकडं नगरसेवक पदाचं तिकीट मागायला येत नाहीये, कुठल्या प्रभागाचं सदस्य मागायला येत नाही. ही जी चिडचिड ना ती चेहरा तुम्हाला दिसेल लगेच. आणि त्या चिडचिडमुळे हे बाहेर येते. आणि त्यात काय झालं माहिती आहे का, जोपर्यंत माणूस आपल्या बुद्धीने विचार करतो, जोपर्यंत आपल्या बुद्धीनं त्या मार्गानं म्हणजे खरं काय खोटं काय हा विचार करतो, चांगला विचार करतो. पण जेव्हा दुसरा माणूस चिठ्ठी लिहून देतो आणि तेच वाचत बसतो त्यावेळेस कळतं की आपलं राजकारणातनं आता परतीचे मार्ग चालू झाले. त्यामुळं आपण आपल्या मनाने ठरवायचं असतं की चांगलं काय असतं, खोटं काय आहे, खरं काय आहे, हे ठरवून मग पुढे जायचं असतं.
शहरातून कोण असं चिठ्ठी लिहून देतं किंवा कोण त्यांना डायरेक्शन करतं?
असेल त्यांच्याकडं लय मोठे, त्यांच्याकडं लय मोठे मोठे डायरेक्टर आहेत, चाणक्य आहेत, लय मोठे मोठे त्यांच्याकडं चांगली त्यांनी टीम ठेवलेली आहे. त्यामुळे त्यांना देणारे जे आहेत त्यांचे पण जरा एक तपासणी करावं त्यांनी, म्हणजे मला असं वाटतं. विनाकारण कुणावरही बिनबुडाचे आरोप करावे नाहीत आणि विकासाच्या ह्याच्यावर जर चर्चा करायची असेल तर आम्ही कधी तयार आहोत, कधी तयार आहोत.
40,000 कोटीची कर्ज जी आहे ती महापालिकेवर झाली. आम्ही कधीही कर्ज काढून सण नाही साजरे केले, मात्र भाजपच्या राजवटीत हे असं झालं, त्यामुळे 40,000 कोटी असतील किंवा रोखे ठेवीवर कर्ज देखील त्या ठिकाणी झालं, असं देखील हा भ्रष्टाचाराचा आरोप त्या ठिकाणी केलेला आहे.
तो ग्रीन बॉन्ड झाला मुंबईला, ग्रीन बॉन्ड, त्यावेळेस मुख्यमंत्री आणि आम्ही सगळे होतो. त्यावेळेस ज्यांनी घंटा वाजवली तो काय म्हणजे 200 कोटीचा जो ग्रीन बॉन्ड झाला त्याच्यामध्ये त्यांनी घंटा वाजवला होता तिथं. कशाला आलं तिथं आम्ही बोलवलं होतो त्यांनी. आणि 25-30 वर्ष त्या म्हणजे त्यांच्या 40 वर्षाच्या 91 पासूनच्या राजकारणामध्ये ते कायम सत्तेत आहेत ना, फक्त मध्ये 2, 2.5, 3, 3.5 वर्ष सोडली तर कायम या राज्याचं नेतृत्व केलं, ते सत्तेतच आहे.
बरोबर.
मग का बरं त्यांना असा प्रश्न पडतो की आस्थापनेवर एवढा खर्च आणि ह्याचा एवढा खर्च, त्याच्यावर रस्त्यावर जाणार आम्ही काय केलं ते कळेल ना. 1997 पासून 2017 पर्यंत जी समाविष्ट गावं घेतली आजूबाजूची, त्या गावांमध्ये जाऊन बघा. 2017च्या आधी गुगलवर मॅप काढा, तुम्हाला कळेल तुम्ही काय केलं 30 वर्ष. काहीच केलं नाही, त्या लोकांकडून टॅक्स घेतला. ज्यांच्या रेड झोनच्या संदर्भामध्ये रेड झोनच्या मध्ये राहणारे नागरिक आहेत त्यांना जाऊन विचारा यांनी काय केलं. आम्ही याच्यावर मार्ग काढलाय, आम्ही ना त्याच्या संदर्भामध्ये त्याच्यातनं लोक कशी बाहेर येईल, मतदार कसे बाहेर पडतील त्याच्यावर आम्ही काम केलंय. आम्ही ना जे करतोय ना, इंद्रायणी नदी स्वच्छ करण्यासंदर्भामध्ये ह्यांनी कधी गेले का देहूला, कधी गेले का आळंदीला, कधी फिरले का काठाच्या कडेने? सकाळी 7 वाजता यायचं, शो करायचा आणि निघून जायचं. ह्यांनी कामं होत नाही हो. आणि मी तुम्हाला सांगतो, पिंपरी चिंचवड शहराचा एक नागरिक म्हणून मला अभिमान आहे की मी पिंपरी चिंचवड एक स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं राहून मला इथल्या नागरिकांच्या समस्या कळतात. इथं राहून या नागरिकांना काय पाहिजे ते कळत आहे. उगाच उंटावून शेळ्या नाही हाकत मी, म्हणजे बरोबर मला कळतंय काम काय करायचं आणि जनता माझ्याबरोबर आहे. 2014ला त्यांनी माझे आरोप केले, 2019ला केले, 2000 24च्या लोकसभेला त्यांना मी चांगला वाटलो म्हणून मला म्हणले आमच्या उमेदवाराचं काम कर. मी प्रामाणिकपणे घड्याळाच्या उमेदवाराचं काम केलं. ते बघा, शिरूर लोकसभे मतदारसंघामध्ये फक्त मी एकमेव भाजपचा आमदार होतो, एकमेव. बाकी सगळे त्यांचेच आमदार होते. बाकी 5 ठिकाणी ते मागे आहे, फक्त माझ्या इथं पुढे. म्हणजे माझ्या कामावर, माझ्या इथल्या नागरिकांवर, माझ्या इथल्या नगरसेवकांवर, माझ्या इथल्या लोकप्रतिनिधींवर नागरिकांना समाधान आहे, विश्वास आहे. दूरदृष्टी ठेवून काम करणारे आम्ही लोक आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तिची चिडचिड आहे ना, त्या होण्यामागचं कारण काय ते जरा त्यांना विचारा, काय कारण आहे?
ते असं देखील म्हणतात की स्थायी समितीचा अध्यक्ष दिल्यानंतर महेश लांडगेंना मोठे आले, महेश लांडगे आणि त्यांना मी मोठं केलं.
अहो, आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही आलेत ना भाजपमध्ये. तुम्हाला कोण ओळखत होतं पिंपरी चिंचवडमध्ये? 91 पल्ला तुम्ही म्हणता ना, 91ला मी आलो, 91 त्याच्या आधी कोणी तुम्हाला आणलं? पण आदरणीय शरद पवार साहेबांनी आणलं ना, गेले सोडून त्यांना, भाजपमध्ये आले ना आमच्याकडं. कशासाठी आले इकडं? म्हणजे आता त्यांचा भ्रष्टाचार लपवासाठी आले का कशासाठी आले ते त्यांना विचारा ना, कशासाठी आले?
मग स्थायी समिती कशाला दिली होती तुम्हाला त्यावेळेस?
मला स्थायी समिती तो तर फार मोठा इतिहास आहे.
तुम्हाला त्यावेळेस ते म्हणतात की मोठं केलं ना मला.
मला स्थायी समिती दिली त्यावेळेस लोकसभेची आचारसंहिता होती, माहिती आहे? लोकसभेची आचारसंहिता होती 14ला, म्हणजे आढळराव पाटलांची निवडणूक होती.
14.
आणि मला वाटतं की देवदत्त निकम त्यांच्या विरोधात होते, देवदत्त निकमच मला वाटतं. आणि त्यावेळेस त्यांनी मला दिली, त्याच्या मागचं कारण त्यांनी काल सांगितलं की यांनी विधानसभा लढवणार. मी ज्या दिवशी चेअरमन पदाचं हे घ्यायला गेलो त्या दिवशी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी टोपी घातली होती, लक्ष 2014. म्हणजे आम्ही पूर्ण तयारीत होतो. 2009ला पण लढायच्या तयारीत होतो आम्ही, तेव्हा सुद्धा यांनी सांगितलं. 2014ला सुद्धा माझी तयारी होती. पण मी यांना स्पष्ट सांगितलं, तुम्ही चेअरमन काय करताय ते मला माहिती आहे, म्हणजे मला गप करण्यासाठी करताय.
विधानसभेला उभं नव्हतं.
स्थानिक नेतृत्व मोठं होऊन द्यायची ना, ही प्रामाणिक भूमिका आहे त्यांची, प्रामाणिक भूमिका आहे. कुणाला काय केलं सांगा बरं? आजमबाईंना जे महामंडळ दिलं, काय होतं त्या महामंडळात सांगा मला, तुमच्या पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे, काय होतं सांगा बरं? योगेश बल एवढा प्रामाणिकपणे काम केलं, काय केलं त्या योगेश बलसाठी? इथं महापालिकेला ठेवला, त्याचा उपयोग राज्य सरकारमध्ये केला का? मंगलताईंचा केला का मला सांगा? वाघिरे पाटलांचा केला का सांगा? अहो, जे आमचे म्हणजे एवढे वर्ष ज्यांना पिंपरी चिंचवडकडनं त्यांना कुटुंबाप्रमाणे साथ दिली, त्या पिंपरी चिंचवडमधलं स्थानिक नेतृत्व यांनी मोठंच केलं नाही, कुणालाच मोठं केलं नाही यांनी. नाना शितोळेंसारखा माणूस आज त्यांनी तो एवढं त्यांचं सगळं असताना हे केलं. प्राध्यापक रामकृष्ण मोरेंच्या विरोधात त्यांनी कटकारस्थानं केली. सगळ्या इथल्या स्थानिक नेतृत्वच लोक यांना वाटतं पिंपरी चिंचवडनी उठावं सकाळचं आणि त्यांच्या दरवाजा जाऊन बसावं आणि मग ते सांगतील, मग त्यांची ती भूमिका असती, हे आणि तिकडं भेट, इकडं भेट, तिकडं. ते नाही. पिंपरी चिंचवडकर वैतागले त्या सगळ्या भूमिकेला. पिंपरी चिंचवडकरांना वाटतं का आम्ही आमचं जाऊन तिकडं बसायचं, आमच्या इथे शहरात आलं पाहिजे, आम्ही तुम्हाला निवडून देतोय, तुम्ही राजे नाही, तुम्ही जनसेवक आहात, तुम्ही कारभारी नाही, तुम्ही जी लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही स्वतःला कारभारी समजायचं सोडा, तुम्ही मालक समजायचं सोडा या महापालिकेला, तुम्ही लोकसेवक आहात. ही जाणीव तुम्हाला करायची म्हणून पिंपरी चिंचवडकरांना 2014 पासून तर सलग तीन वेळा मला निवडून दिलं. का दिलं? मी 14ला अपक्ष झालो, अपक्ष माझ्यावर हेच आरोप झाले, ह्या संदर्भात माझ्या खालच्या पातळीचे आरोप झाले, तरी मी 15-16 हजाराच्या जवळपास निवडून आलो. 19ला सुद्धा एवढ्याच खतरनाक आरोप त्यांनी माझ्यावर केले, वैयक्तिक आरोप केले, तरी सुद्धा मी निवडून आलो. 2024ला सुद्धा हे जे लोक तिकडे गेलेत, मला असं वाटतं जे तिकडे गेले ना 2024च्या निवडणुकीला, त्यांना जी स्क्रिप्ट दिली ती ज्या चाणक्यनी, तीच त्या चाणक्यनी तीच स्क्रिप्ट ह्यांना दिली आत्ता 2026च्या निवडणुकीला नगरपालिकेच्या. अहो तुम्ही ओळखा, आपलं चांगलं एवढा प्रगल्भ अनुभव असलेले नेते आहात आपण महाराष्ट्रातले. काय खरं काय खोटं याची शहानिशा करण्यासाठी आहे ना आपल्याला तिथं जावं लागतं, पाहावं लागतं. एखाद्याने येऊन सांगितलं तुम्ही असं बोला, म्हणजे बोलल्यानंतर आपली किंमत कमी होती, राजकारणातली कमी होती, लोकांमधली प्रतिमा कमी होती. हे जर कधी समजणार आपल्याला? आता ते राजकारण गेलं, संपलं. ते एखाद्यावर आरोप करून एखादा व्यक्ती मोठा होतो, ते संपलं. आता लोकांना काय पाहिजे? दूरदृष्टी ठेवलेला माणूस पाहिजे. मग आमचं काम पहा, आम्हाला देवेंद्र भाऊंनी सांगितले 2031ला 50 लाखाच्या पुढे लोकसंख्या जाणार आहे, 2041 ते 47च्या 1 कोटीच्या पुढे लोकसंख्या जाणार आहे. लोकसंख्या वाढती, त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, मूलभूत गरजा पाहिजेत, पाण्याचे स्रोत पाहिजेत, सगळ्या ह्याच्यावर कसं पुढे जातं आणि त्याच्यावर विचार करा. ह्याच्यासाठी आम्ही राजकारण करतो, याच्यासाठी आम्ही हे करतो. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे त्यांच्याकडं पाहिल्यानंतर आज या 2026च्या निवडणुकीमध्ये 128 उमेदवार आहेत का सांगा त्यांचे, चला आहेत का? ही परिस्थिती काय येते? हे तथाकथित लोकांचं ऐकतात ना ते, हे चाणक्य स्वतःला म्हणतात मी लय हुशार आहे, माझं ऐका, मग तिकडं त्यांना पाठवा, मग तिकडं आम्ही त्यांना निवडून आणतो, पवार साहेबांकडे पाठवा, पवार साहेबांकडून पडल्या परत इकडं आणा, आपल्याला त्यांची गरज आहे, मग तेच मुद्दे मी तुम्हाला देतो. अरे यांचं काय घेऊन बसला तुम्ही? एक प्रगल्भ विचारवान, तुम्ही एकदम मोठे नेते आहात, तुम्ही स्वतः ठरवा ना काय आरोप करायचे काय नाही ते.
तुम्ही आता या मुलाखत दरम्यान वारंवार चाणक्य चाणक्य उल्लेख केलाय. कोण आहे नक्की हा चाणक्य जो अजित पवारांना फिडिंग करतोय सगळं की शहरात काय होत होते?
नाही आजकाल आज नाही नाही लय चाणक्य आहेत त्यांच्याकडं, लय चाणक्य आहेत. काही म्हणजे असे काय म्हणतात त्याला, ह्याला मला ते शब्द सुचना होतं मला, पण ते आहेत त्यांच्याकडे 5-7 लोक आहेत तशी, त्यांना सुचूनच देत नाही काय, त्यांना सुचूनच देत नाही. आणि जे त्यांना हे सांगतात, हे चाणक्य जे आहेत ना ते सांगतात, ते सांगताना हे विसरतात की आपण कुठल्या अपार्य कार्यामुळं भाजपमध्ये आलो, <laughs> ते सांगायला विसरतात. त्यामुळे ते बोलायचं त्यांना कळत नाही की आपण काय सांगावं, आलं लक्षात, काय सांगावं कळत नाही त्यांना.
इतकी प्रॉपर्टी कशी काय वाढली, इतके पैसे कुठून आले?
असा देखील आरोप अजित पवारांनी केलेला आहे. त्याला काय नक्की उत्तर आहे?
माझं तुम्हाला दाखवतो, या माझ्याकडे घरी, मी काय करतो दाखवतो, काय व्यवसाय करतो ते दाखवतो, माझे सगळे पेपर्स आहेत ते पहा, माझी प्रॉपर्टी किती आहे ते पहा, सगळं पहा, आपल्या लेकाचे पराक्रम पहा, आपले स्वतःचे पराक्रम पहा. 1991च्या अगोदर आपली परिस्थिती काय होती, आपल्याला कोण ओळखत होतं, आज आपली परिस्थिती काय आहे, राज्याच्या राजकारणात काय आहे. 70,000 कोटीचा घोटाळा, ऊर्जा मंत्री असताना घोटाळा, पालकमंत्री आज 50, 30, 35, फक्त 2, 2.5, 3 वर्ष सोडलं तर तुम्हीच पालकमंत्री आहात, 5 वेळा उपमुख्यमंत्री आहात. मग आम्ही सगळं काढायला सुरुवात केली. आपली प्रॉपर्टी आपण काय, जसं काय आपल्याला काय परीस भेटला काय सिमेंट लोखंडाला लावलं ते सोनं होते, ते आम्हाला नका बोलायला लावू म्हणावं. तुम्ही तुमच्या मार्गाने राजकारण करा, आम्हाला विकासाभिमुख राजकारण करायचं आहे, त्याच्याकरता आम्हाला त्याच्यात जायचं नाही खोलावर.
70,000 कोटीचा घोटाळा म्हणले, मग आता तुमच्यासोबतच सत्तेत आहेत ना केंद्रात आणि राज्यात तरी.
मग त्यांना विचारा ना का आले ते, का आले विचारा ना, नसते आले तर काय झालं असतं ते पण विचारा, विचारा ना त्यांना काय झालं असतं ते.
हां, काय झालं असं?
70,000 कोटीचा घोटाळा जर आमच्याकडे नसते आले ना काय आलं तर त्यांना विचारा. आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा बोलले ना त्या दिवशी, रवींद्रदादा बोलले ना,
हां,
आम्ही हा मोस का सांभाळला ते आम्हाला विचारा, आम्हाला माहिती आहे काय सांभाळला तो.
आपण पाहिलं तर या निवडणुकीमध्ये बिनविरोध नगरसेवक काही ठिकाणी झाले, काही ठिकाणी राष्ट्रवादी तुम्ही सांगितल्याप्रमाणे अर्ज भरायला लोक भेटले नाही, तशी तुमची दहशत होती, गुंडगिरी, त्यामुळं हा एक आरोप त्या अजित पवारांनी त्या ठिकाणी केलेला आहे.
तसं त्यांनी नाव नाही घेतलं बरं का माझं, त्या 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 प्रगल्भ नेत्यांनी तसं माझं नाव नाही घेतलं, पण जर त्यांचा रोष माझ्याकडे असेल ना तर माझं असं स्पष्ट मत आहे की आपले संबंध कुणाकुणासंग आहेत, आपण कोण कोण नेते आहात, कुणा गुंडगिरी करण्यामध्ये किती हे करणारे आहात ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
तुमची दहशतगिरी आणि स्थानिक भोसरीच्या पातळीवर आलं तर तुमच्याकडे झालं ते.
आणि हे कुणाला लपलेलं नाही, कुणाला लपलेलं नाही. अहो जर मी अपक्ष निवडून येतोय तर मी असं दादागिरी करणार असतो तर अपक्ष निवडून असलो असतो, आलो असतो का सांगा आम्हाला. दुसऱ्या टायमाला त्याच्यापेक्षा जास्त मताने आलो, तिसऱ्या टायमाला जास्त मताने आलो. याच्या मागचं कारण काय, लोकांनी मला माझ्या कामाला स्वीकारलं, लोकांनी मला म्हणजे मी जे लोकांच्या हिताचं काम करतो, इथले प्रकल्प जे पाहिलेत लोकांनी, कचऱ्यावरचे पाहिले असतील, पाण्याचे स्रोत पाहिले असतील, इन्फ्रास्ट्रक्चर पाहिलं असेल, वेगवेगळे प्रकल्प पाहिले असतील, लोकांमध्ये जाऊन काम करतो मी. मी त्यांच्यासारखा लांब बसून कुठं पिंपरी चिंचवड शहराचे अशा यांनी हे करत नाही. मी लोकांमध्ये जातोय, लोकांना विचारतोय, लोकांच्या जे काही समस्या आहेत ते जाणतोय तिथे जाऊन. हा फरक आहे.
आता आपण पाहिलं तर राजकारण एक वेगळ्या दिशेने चाललंय, ते आरोप प्रत्यारोप सुरू आहे, विकासाचं काय नाही, रस्ते पिंपरी चिंचवड छोटे आले ते विकासाचं काय झालं?
लय का अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्ही सांगा की मला, तुम्ही मला सांगा ना, का बोलले का कधी काय? मी त्या हिंजवडीच्या लोकांना घेऊन मुंबईला गेलो, देवेंद्र भाऊंकडं मीटिंग लावली, लगेच दुसऱ्या दिवशी तिथे उपस्थित. 25 वर्ष तुम्ही पालकमंत्री होता, काय करत होता 25 वर्ष पालकमंत्री असताना? मी यांची मीटिंग घेतली, चाकणवाल्यांची मीटिंग घेतली, दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता चाकणला. अगोदर चाकण दिसलं नाही, अगोदर हिंजवडी दिसलं नाही, अगोदर ट्रॅफिक दिसलं नाही. 25 वर्ष तुमच्याकडे दूरदृष्टी नव्हती का?
चाकणसारखा ऑटोमोबाईल हब एवढा मोठा होतोय, तिथं कामगार येणार, रहिवासी येणार, राहायला येणार. तिकडं हिंजवडीसारखं IT hub होतंय, त्याच्या शेजारी लोकवस्ती होणार. पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या 91ला एवढी होती. नेहमी म्हणता ना 91ला मला तुम्ही खासदार केलं, 91ला तुम्ही 91ची लोकसंख्या जर डोळ्यासमोर ठेवू, तुम्ही जर म्हणले असते 2026ला एवढी लोकसंख्या होणार आहे, त्याच्यावर मी काम केलं, तर हे प्रश्न खूप राहिले नसते. जर 91च्या खासदारांनी जर विचार केला असता 2026ला पिंपरी चिंचवड शहर एवढं मोठा होणार आहे, तर हे प्रश्नच उभे राहिले नसते. हे प्रश्न उभे राहिले कसे? तुमच्याकडे दूरदृष्टी नव्हती, तात्पुरतं समाधान, मतदान मिळवायचं म्हणून हा मी हे करतो ते करतो, मतदान झालं की परत 5 वर्ष राहिलं. का नाही सुटला रेड झोन? का नाही सुटला रेड झोन? शास्तीकर कोणी माफ केला? शास्तीकर कोणत्या तारखेला, कोण सभागृहात होतं, कोण नेते होतं, कोण मंत्री होतं, कोण उपमुख्यमंत्री होतं, कुणाचं सरकार होतं, कोण पालकमंत्री होतं? या शहरावर शास्तीकर लावला कुणी लावला? तो कॅन्सल कुणी केला? देवेंद्र भाऊंनी केला. त्याच्या संदर्भातली मागणी कुणी केली? महेश लांडगेने केली. शास्तीकर बारामतीवर नव्हता, शास्तीकर कुठं होता? पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांना होता. म्हणून पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांचं दुःख, अडचणी हे मी जाणून घेतो. मी इथं राहतोय, मला माहिती आहे इथल्या समस्या काय आहेत. त्यामुळे तोच प्रश्न मी मांडला. का बरं 12.5% परतावा 52 वर्षामुळे नंतर मिळाला त्या आमच्या भूमिपुत्रांना? 1986चा का मिळाला मला सांगा की. 1972चा, 1986चा दिला, 1972चा का दिला, आत्ता दिला आम्ही? हे जरा जाणून घ्या ना. तुमच्या हातात सत्ता होती 30 वर्ष, भूमिपुत्रांपासून इथं आलेल्या प्रत्येक घटकापर्यंत तुम्ही काहीच केलं नाही, फक्त तात्पुरतं राजकारण केलं.
नक्कीच आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले, त्याला उत्तर देखील देण्यास सुरू झाले. दोन्हीही दादा म्हणजेच महेश दादा असतील किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार अजित दादा असतील, या दोघांची लढाई जी आहे ती या महानगरपालिकेच्या आखाड्यामध्ये जी आहे ते आपल्याला एकूणच पाहायला मिळते. TV9 Marathi, Pimpri Chinchwad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.